नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, रोज नवीन काही ना काही उत्सव असतात. आपण कोकणात जर बघतो तर मग प्रत्येक ठिकाणी नवीन देवस्थान, नवीन रीत, नवीन मर्यादा किंवा नवीन काही रूढी परंपरा असतात आणि ह्या शोधातच आपण असतो. तर मग तसंच त्याच शोधात आज आपण पोचलो पडेल या गावी आणि पडेल या गावी श्री भावका देवी जी असा ना, तर मग त्या मंदिराचा आज उत्सव असा आणि या मंदिरात साधारण 500 वर्षाहून जास्त इतिहास असा, म्हणजेच 500 वर्ष जुनं हे मंदिर असा. तर मग बघूया आपण हे उत्सव कशा प्रकारे असतात, या उत्सवांची काय वेगळी मजा ना ती आज आपण बघू खायचं. चला तर मित्रांनो, आपण पुढे जाऊया आणि ही मजा बघूया. होप सो आवडलो तर मग तुम्ही सांगा कसं होतो तो व्हिडिओ. मित्रांनो, देवस्थान जरी बोललो ना, हे असं दिसत असलं तर हे का सर्वात जास्त प्राधान्य दिलं जातं, त्याचं कारण काय ना ते सांगतोय बघा. हे स्वयंभू असणारं देवस्थान सांगतोय.
हा काय माहिती तुका बघू गेलं की नाही कोणा म्हणजे होय अबे बोर कापला नाही तकडे आहे ना या कुर्लोटी मामाकडे हा लेकाकडे
जसं बोलतो ना तसंच तसं, म्हणजेच प्रत्येक ठिकाणी काही ना काही मागण्या केल्या जातात, काही नवस केले जातात आणि त्या नवसांची पूर्तता होता.
बोर कापला शेवटी
नवसांची पूर्तता झाली की मग नवस अशा प्रकारे फेडले जातात.
आहे ना या
तर हे बघा देवस्थान असं जसा पडताई म्हणून असा सुरुवातीकच पहिलं प्राधान्य दिलं जातं, तर मग हे देवस्थान असं.
मेळ करत मत
नाही कोण नाही कोण असतात ना त्याच्यातनं समजत. बऱ्यापैकी असं तर चांगली चालली जत्रा. हा सर बघूया आपली कोण आहेत ते पुढे आहे ये. तरी बऱ्यापैकी चांगला काउंटर असा आहे सर. आपण पुढे बघूया अजून आपल्या ओळखीची माणसं कोण आहात काय, त्याच्याप्रमाणे आपल्या मग पुढे समजत. तर मग जसं बोलतो तसं प्रत्येक ठिकाणी काही ना काही आपण वेगळं शोधण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्या काही सर काय वेगळं असत ना तर आपण बघूया घेऊया. या काय करतात बघा, हा हा दोन नुसते आपटून आपटून दाखवतात काय आता. भांगला शिरा घालणार त्याच्यावर एकदा होते घेतल्यावर. आता आपटलेला तो प्रताप नंतर भेटूक नको. हा हा बघितलं, हा नुकसान होऊ नको फक्त, फुटला तर मग गेला पाण्यात सगळा मुसळ केरात. जाऊ दे, आपण पुढे जाऊया. आता जत्रेत गेलो ना तर जत्रेचा बघूया काय असं आता.
एका बसवल्यानी एकट्या का आणि तो बिचारो सदीर बधीर झालो. बाबू चल यो काय माहित. चला ते मामा हो बघा कुंदा पेढ्याचा प्रकार आहे, साधो असा आणि हो असा. आणि या मामांचं नाव विचारूया. मामा नाव काय आहे तुमचा?
करियप्पा.
रेप्पा. अरे वा, रेप्पा आले का ना माहिती आहे, कर्नाटकावरनं हैसर इले धंदा करू पेढ्यांचा मंदिराजवळ. अरे बापरे, आहे बघा अगदी मिशी मिशी ताट आहे एकदम, हार केलं मान तलवार. चला आपण पुढे जाऊया. हा.
चपला कुठे काढूया? नाही काढायचं ते बाहेर इकडे.
समोर असा मंदिर भावकादेवी आणि आपण सध्या या जत्रेत असं जो सप्त बोललो जाता वर्धापन दिन बोल. मित्रांनो, आपण कोकणात होणारे जे उत्सव असत ना ते उत्सव आपण जिकडे तिकडे बघता, रोज नवीन ठिकाण, नवीन परंपरा, नवीन रीत बघूक मिळतं आपल्या. त्याचप्रमाणे आज इलाव आपण पडेलात इलाव तर मग भावका देवीचं मंदिर हे भरपूर जुनं असा आणि आपल्या कोकणातल्या मंदिरांका हे इतिहास शेकडो वर्षांचो असा. तर मग आपण इथले जे मानकरी असतात त्या मानकऱ्यांकडून ही गोष्ट जाणून घेऊया की ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया की काय असा ती. तर मग साहेब सांगा, याच्याबद्दल माहिती सांगा आपण.
नमस्कार. हे मंदिर फार पुराणे आहे. 500 वर्ष जवळजवळ या मंदिराला झालेले आहेत आणि <clears throat> हा माझ्या हयातीमध्ये हा दुसरा जीर्णोद्धार या मंदिराचा झालेला आहे. यावर्षी 49वं वर्ष आहे या जीर्णोद्धाराचं. या ठिकाणी <clears throat> कार्यक्रम दरवर्षी होतो. हां, 1974 साली इथे देवी बसवण्यात आली. पूर्वी छोटी मूर्ती होती, ती काही विसर्जित केल्यानंतर नवीन मूर्ती इथे बसवण्यात आली. सुमारे 500 वर्षापासून इथे देवस्थान आहे आणि हा जीर्णोद्धार हा दुसरा जीर्णोद्धार आहे. 2012 साली पुन्हा आम्ही या मंदिराचं नवीन काम केलं नव्याने, म्हणजे सभामंडप, प्रदक्षिणा मंडप आणि गाभारा असं वेगळं एक मंदिराचं काम करून या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे. आणि या ठिकाणी डिसेंबरच्या महिन्यामध्ये हा उत्सव होतो दरवर्षी. दत्तजयंतीच्या अगोदर 2 दिवस हा उत्सव होतो, द्वितीयेला हा उत्सव होतो आणि अतिशय भक्तिभावाने लोक इथे येत असतात आणि लोकांच्या नवसाला पावणारी अशी देवी म्हणून भावका देवीचं वर्णन केलेलं आहे. 72 खेड्याचा अधिपती म्हटलं जातं. 72 खेडी या देवीच्या अंडर येतात, देवीच्या अधिपत्याखाली येतात. हां, म्हणून 72 खेड्याचा अधिपती म्हटलं जातं. आणि अतिशय सुंदर आणि नितांत एकदम छान असं देवस्थान इथे आहे. आणि या देवीची सेवा आम्ही पिढ्यानपिढ्या करत आहोत. त्याचा एक आम्हाला आनंद मिळतो या सेवा करून आणि अशीच देवीची सेवा आमच्या लोकांकडून होऊ देत अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. अजूनही सुद्धा आम्हाला नवीन नवीन उपक्रम या मंदिरामध्ये राबवायचे आहेत, बऱ्याच गोष्टी काय काय करायच्या आहेत, त्यासाठी आम्ही निधी संकलन करतो आहे, नवीन नवीन गोष्टी आम्ही करतो.
राबवायचे.
लोकांच्या उपयोगात कसं येऊ या संदर्भात, म्हणजे पुरातन आणि आधुनिक याचा मेळ घालून इथे उपयोग कसा करता येईल या निधीचा, याच्यावर आम्ही काम करतो आहे. आणि हे सगळे आमची टीम आहे, सगळे लोक आम्ही एकत्र मिळून काम करतो. अजून भरपूर लोक आहेत आमच्या याच्यामध्ये. आमच्या वाडीमध्ये जवळजवळ 100-100 घरं आहेत, बिराडं आहेत आणि तेवढीच आमची लोकसंख्या आहे. 400-500 वोटर आहेत तिथे, मोठं हे आहे आणि चांगल्या पद्धतीने एकोपाने आम्ही काम करतो आणि हा उत्सव पुढे असाच चालू राहील अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नवरात्राचा उत्सव.
ह्या मंदिरामध्ये नवरात्र उत्सव होतो, त्याच्यानंतर शिमगोत्सव होतो, त्रिपुरी पौर्णिमेला दीपोत्सव होतो, तोही मोठा असतो दीपोत्सव.
हो, हा, दीपोत्सव.
आणि सगळेच होळीचा कार्यक्रम होतो, तोही मोठा कार्यक्रम असतो.
अच्छा,
आणि अतिशय भक्तिभावाने हे सगळे कार्यक्रम एकजुटीने आम्ही साजरे करतो.
खूपच छान. आमची पण हीच सदिच्छा आहे की आतापर्यंत जसे हे कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत आलेत ना, जसे पिढ्यानपिढ्या चालले आहेत, तसेच पुढे देखील हे अजून पिढ्यानपिढ्या चालू दे, हीच सदिच्छा असा देवीचरणी. चला, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
मंदिरात सभा मंडपातून आपण चाललो मुख्य गाभाऱ्यात. मित्रांनो, मुख्य गाभाऱ्याच्या ठिकाणी जी विद्युत रोषणाई केलेली असताना ती विद्युत रोषणाई बघा, त्याच्यावरनं समजतात माणसांका या उत्सवाची जी चाहूल लागलेली असता, त्या चाहूल लागल्यानंतर त्यांची पूर्ण तयारी करण्यासाठी एक वेगवेगळ्या प्रयत्न चालू असतात. त्या वेगवेगळ्या प्रयत्नातून नंतर मग अखेर जो सप्तो किंवा वर्धापन दिनाचा जो दिवस उजाडताना त्यावेळेस त्या माणसांचा उत्साह म्हणजेच आपल्या कोकणातल्या कोकणकरांचा उत्साह भरपूर शिगेक गेलेलो असता. मग आपण बघतो की विद्युत रोषणाई केलेली असणार, सजावट केलेली असणार आणि याच्यातून तो स्वतःची भक्ती, स्वतःचो विश्वास या देवांवरती असणारो किंवा दैवतांवरती असणारो तो समोर आणता, दिसून येता. या अशा प्रत्येक गोष्टींमधनं आपण छोटा छोटा सुख शोधता, असे आपण कोकणातली माणसा साधी गोडी. चला आपण पुढे जाऊया आणि बघून घेऊया.
देवी दुर्गाई भावका देवीला वंदू तिच्या हो चरणाला. देवी दुर्गाई भावका देवीला वंदू तिच्या हो चरणाला. देवी दुर्गाई भावका देवीला वंदू तिच्या हो चरणाला. मोठ्या मायेची लय प्रेमाची कीर्ती गाजते तुझी भुवरी. येऊ सपनान देशी दर्शन अशी पावन तुझी धरती. आई तुझ्या रूपान झालं चांदन, आई तुझ्या रूपान झालं चांदन, आई तुझ्या रूपान झालं चांदन. हिरवी साडी चोळी कननळानी आई ओटी तुझी भरती. नाना आभूषणे नट सोन्याची साज शृंगाराने नटविती. तुझ्या किमयेन तुझ्या दर्शनान, तुझ्या किमयेन तुझ्या दर्शनान, तुझ्या किमयेन तुझ्या दर्शनान येई प्रचितीला भाला. देवी
मित्रांनो, आपण जे बोलतो ना तर मग तसंच असं देवस्थान देवस्थान बोलला तर देवस्थानाच्या काही नियम असतात, काही अटी असतात, काही मर्यादा असतात. सगळ्यांच्या रीत मर्यादा वगैरे सगळ्या घेऊन कार्यक्रम अगदी सुस्थितीत व्यवस्थित अगदी पार पडतात. त्यांचं व्यवस्थापन अगदी चांगल्या प्रकारे केलं जातं. तर मग आपण बघतो तर मग ह्यो सगळ्यांच्या साथीन, सगळ्यांच्या जोडीन, एकमेकांच्या मदतीन हे सगळं कार्य हे वार्षिक म्हणजे वर्षातून एकदा येणारी ही अशी जे उत्सव असतात ना, हे वार्षिक अगदी मोठ्या भक्तिभावान आणि उत्साहान साजरे केले जातात. तर हे आज आपण बघूया या आनंदात काय वेगळी मजा येते. चला.
त्याप्रमाणे वशाच्या जापात तू आज उभी राहो. आज भाऊ जो काय सचिन सदाशिव वारी आज ह्याच्या मागाने जी काय सालावरती भरलेली आहे ती आज पावन करून दी. काय चूक अपराध झालेली असतात, ठिकाणा झाली, जळा झाली, थळा झाली, कुळा झाली, मळा झालेली असतात, तर तुझ्या बारा मतात वसाच्या जापात ते वेगळं करून गाळण करून ज्या जागेत त्या राबात तू समज दी. आज त्याच्या असणाऱ्या कुटुंबात हयपासून परदेशापर्यंत जी काय लेकरं
रात्रीच्या या अंधारात चमकणारे, चमचम करणाऱ्या ह्या मंदिराची प्रसिद्धी भरपूर खूप जुनी. साधारणतः 500 वर्ष झालेल्या या मंदिराची आपण माहिती घेऊया. चला, बऱ्याच दिवसानंतर जत्रेत आमचो माणूस भेटलो हा, हक्काचो पाटकर. हा, एकदा जर का पखवाजावर बसले, पखवाजावर म्हणजे पखवाजावर जर हात मारल्यानी तर तो नाचूकच होय पखवाज, असे असा. बघा, यांच्या हातात जादू हा आणि हातात चव पण हा, दोन्ही गोष्टी बोलतोय हा. का तर मग जेव्हा सरबत बनवतात तेव्हा चव हा, आणि पखवाज वाजवूक बसले का मग नाचता, ती कला असा. चला तर मग मित्रांनो, आता आपण हैसर चाललाव, चाललाव म्हणजेच व्हिडिओ हैसर संपवत आहे, म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.